सुचवायचंय?
महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपणे केलं असतं मान उडवेल, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं 2 दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं. <laughs>
नाही, पण तुम्ही खाली असं म्हटलं एसंशी गट.
मग काय आहे? तुम्हाला कळलं पाहिजे काय एसएनसी गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहीत असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहीत नाही, अभ्यास करा जरा.
नाही, पण राऊत साहेब, आणखी एक आहे की आज सामना संपादकीयमध्ये तुम्ही काँग्रेसला इंडिया आघाडीची आठवण करून दिली आहे. तुम्ही असं म्हटलं की लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडी कुठे आहे असे प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांना काँग्रेसनं गुजरातच्या अधिवेशनातून उत्तर देणं गरजेचं होतं.
बरं, त्यात मग सामन्यात जर असं म्हटलं असेल तर त्यात चुकीचं काय आहे? आम्ही सगळे काँग्रेस बरोबर जे बांधील आहोत ते एक इंडिया आघाडी गट म्हणून बांधील आहोत, एक ग्रुप म्हणून बांधील आहोत. आणि जर हुकुमशाहीशी लढायचं असेल तर काँग्रेसनं त्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि सगळे जे सदस्य आहेत इंडिया आघाडीचे त्यांच्याशी वारंवार संवाद ठेवला पाहिजे, जो संवाद आज कमी झालेला आहे.